शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील 8 ते 15 दिवसापासून जो सततचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडत आहे, त्यामुळे कापूस पिकावरती बोंडसड या रोगाचा खूप जास्त प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की त्यांच्या कपाशीच्या खालचे जे लागलेले बोंड आहे ते आता सडायला सुरुवात झालेली आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण फवारणी कोणती करायला पाहिजे, कोणती औषधी फवारायला पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मागच्या 15 दिवस झाले जवळपास महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये भरपूर आणि मुसळधार पाऊस चालू आहे आणि अजूनसुद्धा पाऊस चालू आहे. आज तारीख 27 सप्टेंबर 2025 आणि या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीला बोंड लागले होते तर ते आता सडायला सुद्धा सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरे सांगायचे झाले तर जोपर्यंत पाऊस पूर्णपणे निघणार नाही तोपर्यंत आता 100% नियंत्रण मारून याला कोणतंच औषध नाही. जर आपण फवारणी जरी केली परंतु जर पाऊस चालू लागला तर बोंडसड ही होणारच, परंतु त्याला आपण नियंत्रित आणण्यासाठी फवारणीद्वारे सुद्धा त्याचे नियंत्रण करू शकतो. त्यामध्ये आपण फवारणी करत असताना सर्वात पहिले क्रिस्टल कंपनीचे ब्लू कॉपर, ज्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% हा घटक आहे, याचा 30 ग्रॅम, याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम किंवा 3 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण याची फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ब्लू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन ह्याच्या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे बोंडसड आपल्याला कंट्रोल करण्यामध्ये यश येऊ शकते. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची काळीची खूप जास्त काळीची जमीन असेल तर तिथे पाहिजे तसा रिझल्ट येऊ शकत नाही, कारण की काळीच्या जमिनीमध्ये खूप जास्त पाणी झाल्यानंतर बोंडसड येतेच. परंतु इतर भागातल्या शेतकऱ्यांसाठी याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, याला आपण जर दुसरा पर्याय बघितला तर त्यामध्ये अदामा कंपनीचे कस्टोडिया, ज्यामध्ये अझॉक्सिस्ट्रोबिन 11% आणि टेबिकोनाझोल 18.3% आणि SC फॉर्म्युलेशनमध्ये याचा 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. एकतर ब्ल्यू कॉपर किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन वापरू शकतो किंवा अदामा कंपनीचे कोस्टुया, दोनपैकी कोणत्याही एक फंगिसाईड वापरून आपण बोंडसड नियंत्रणामध्ये आणू शकतो. याच्या व्यतिरिक्त जे काही पानावरती डॉट या दरम्यान बॅक्टेरियामुळे पडलेले आहे त्याचेसुद्धा नियंत्रण याच फंगिसाईडमुळे होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.